रोज सकाळी झोपेतून उठल्यानंतर प्रथम आपला डावा पाय जमिनीवर ठेवावा. असे केल्याने त्या दिवशी आपल्या कोणत्याच कामात अडथळे येणार नाही. घरातून कामानिमित्त बाहेर पडताना शर्टच्या वरच्या खिशात थोडे तरी पैसे ठेवावेतच. मोकळ्या खिशाने कधीही घराबाहेर पडू नये. पैसा पैशाकडे जातो हे शाश्वत सत्य आहे. प्रत्येक सोमवारी महादेवासमोर पिठाने बनवलेला पंचमुखी दीपक लावावा, जेणेकरून आपले प्रत्येक काम यशस्वीरित्या पार पडेल. कोणत्याही महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जाताना तुळशीची 3 पाने खाऊन निघावे. असे केल्याने आपल्या कामात कोणताही अडथळा येणार नाही. रोज सकाळी उठल्यानंतर पूजापाठ व आरती करताना आरतीच्या दिव्यामध्ये 3 लवंगा टाकाव्या. असे केल्याने सर्व अडचणींचा नाश होतो व आपल्या कामामध्ये विजय प्राप्त होतो. कोणत्याही महत्त्वाच्या किंवा शुभ कामासाठी घरातून बाहेर पडताना जर आपल्याला वाटत असेल कामात कोणतीही अडचण येऊ नये तर आपल्या घराच्या मुख्य दरवाजातून प्रथम डावा पाय टाकून बाहेर पडावे. आपल्या हाताने पिठाचा पंचमुखी दिवा बनवून हनुमान मंदिरात घेऊन जावे आणि त्याच्यामध्ये राईचे तेल टाकून मारुतीच्या चरणी प्रज्वलित करावा. असे केल्याने आपल्या कामात येणाऱ्या बाधा दूर होतील. एक नारळ घेऊन त्याच्यावर कुंकवाचा टिळा लावून आपल्या कामाच्या ठिकाणी बरोबर घेऊन जावे आणि जेव्हा आपले काम यशस्वी होईल तेव्हा तो नारळ गणपतीच्या मंदिरात अर्पण करावा. प्रत्येक शनिवारी संध्याकाळी राईच्या तेलाचा दिवा करून पिंपळाच्या झाडाजवळ लावावा आणि पिंपळाच्या झाडाला 7 फेरे मारावे. या उपायाने देखील कामे पूर्ण होतात. प्रत्येक सोमवारी शिवमंदिरात जाऊन भगवान शंकरांना दुधाने अभिषेक करावा आणि शंकराच्या पिंडीजवळ पंचमुखी दिवा लावावा. सकाळी उठल्यानंतर अंघोळ करून तांब्याने तुळशीला जल अर्पण करावे आणि तुळशीला 7 वेळा प्रदक्षिणा घालावी. मित्र हो, वरील कोणताही उपाय श्रद्धा ठेवून केल्यास तुम्हाला तुमच्या प्रत्येक चांगल्या कामात निश्चित यश मिळेल. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.